राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. 5वीं, छठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
या माळमाथ्याचं नंदनवन होईल असं एखादी योजना तुमच्याजवळ आज तरी आहे का? आजपर्यंत ती योजना आणली का? मोसम आणि गिरणामध्ये पाणी आणून या माळमाथ्यावर खेळण्याची एखादी योजना आम्हाला सांगा. मंत्री साहेब, तुम्ही इथे तसं काही केलं का? या माळमाथ्याला एखादा औद्योगिक प्रोजेक्ट आणले का? या माळमाथ्यावर एखादी MIDC उघडली का? मग जर 20 वर्षात असं काही घडलं नसेल तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जसं यांना आपण बाजूला सारून जो बदल तुम्ही आज अनुभवत आहेत तोच बदल येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला आम्हाला अनुभवायचा आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे काम करावं लागणार आहे. हे करीत देत असताना ती जबाबदारी पार पाडण्यासाठी भैया साहेब तुमची सुद्धा मदत आम्हाला तेवढे सांगेल, कारण तुमच्यासारखे कर्तृत्ववान नेते सुद्धा आम्हाला पाहिजे, ते स्टेजवर पाहिजे आणि मदत करणारे पाहिजे. संदीप बापू फोन बाजूला ठेवा, तुमची सुद्धा मदत आम्हाला लागणार आहे. जे जे नेते या मालेगाव तालुक्याने मोठे केले त्या प्रत्येक नेत्याने या नेत्याला मदत करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि ती गरज निर्माण याच्यासाठी झाली आहे की हा काटवान आणि माळमाथा नव्हे, हा मालेगाव तालुका तुम्हा आम्हा सर्वांना या गोष्टीची वाट पाहतो आहे की आदवाय आबाच्या हिरेंच्या रूपाने आज आमदारकीचा उमेदवार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः येऊन मालेगाव तालुक्यात मालेगावमध्ये येऊन घोषणा केली आहे की मी उमेदवारी आदवाय आबा हिरेला दिलेली आहे. मग त्या उमेदवारीचा सन्मान ठेवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे आणि तो सन्मान तुम्ही आम्ही ठेवणार ही अपेक्षा यावेळेस बाळगतो. एक महत्वाचा विषय आहे, त्याचप्रमाणे आहे आदरणीय ताईसाहेब इथे आलेले आहेत. ताईसाहेब, तुम्ही ज्या रोडने आता आलात हा रोड हा मालेगाव तालुक्याला आणि साक्री तालुक्याला जोडणारा रोड आहे आणि हा रोड या दोघं तालुक्यांना जोडणारा आहे आणि विशेषतः सुरत मार्केट या रोडपासून फार जवळ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नम्र विनंती आहे की आदरणीय गडकरी साहेबांकडे तुम्हाला जावं लागेल.
आबा ज्या दिवस दिल्लीला असतील त्यावेळेस घ्या, भैया साहेब असतील त्यांना घ्या आणि हा रस्ता आमचा चौपदरीकरण झाला पाहिजे आणि हा रस्ता झाल्यानंतर हा हायवे म्हणून मंजूर झाला पाहिजे आणि ही कनेक्टिव्हिटी तुम्हाला वाढवण्याची एक मोठी जबाबदारी आणि काटवण भागाचं भवितव्य बदलायच्या दृष्टीने हा रस्ता होणं आमचं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करावा एवढीच विनंती या प्रसंगी करतो. मी जास्त वेळ काही घेत नाही, कारण बऱ्याच वेळापासून तुम्ही सर्वजण आलायत, त्याबद्दल माझं भाषण आटोपतं घेतो. पण आटोपत असताना एकच विनंती पुन्हा करतो की तुम्ही सर्वजण तुमच्या गावाचे प्रतिनिधित्व करणारे लोक आहात. तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक गावापर्यंत प्रत्येक मेसेज घेऊन जायचा आहे की आपलं इलेक्शन फक्त 2 महिन्यावर आलं आहे. इतके आता 20 वर्षाचा तुम्हाला कायापालट करायचा असेल तर एका बाजूला सत्तेची धुंदी आहे, सत्तेची मस्ती आहे, अफाट असा पैसा आहे, त्या मानाने आपण सर्व कमी आहोत. पण आपल्याजवळ ती ताकद आहे की कोणत्याही वेळेस कोणत्याही सत्ता पालटायची ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. ती ताकद तुमच्या आहे हे तुम्ही सिद्ध करून मार्केट कमिटीच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. ज्यावेळेस तुमच्या खिशात मतं नसताना तुम्ही समोरचे मतं खेचून आणली नाही, सत्ता खेचून आणली, तशी ही आमदारकी या मालेगाव तालुक्याची तुम्हाला आम्हाला पुन्हा एकदा खेचून आणायची आहे आणि त्यासाठी प्रामाणिक काम तुम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. ते तुम्ही आजपर्यंत केलेलंच आहे आणि तुमच्या घराण्यावरच, तुमच्या सर्व प्रत्येकाच्या कामावरच आज पुन्हा एकदा आबांनी शब्द वरच्या नेत्यांना दिलेला आहे. 100% आबांचं वर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या घराशी अगदी जवळचे संबंध आहेत. मंत्रीपद गेल्यानंतर पुन्हा मंत्रीपद येणार आहे, ते मंत्रीपद घ्यायला तुम्ही आम्ही सज्ज राहा एवढीच विनंती आपण करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.